हे पान असतात मोगऱ्याचे. काय हम्म?
मोठे आहे, खूप पसरले.
हे हे कशाचं आहे?
वांग.
वांग वांग.
वांग्याचं आहे. हे वांग्याचं रोप आहे.
वांग्या.
हम्म?
हो.
हा.
कळलं?
त्याला कांदा असते.
हा.
ही कढीपत्ता.
हो, काटे असतात ना याला.
कढीपत्ता.
हो, काटे, छोटे छोटे काटे असतात, टोचतात.
कढीपत्ता.
हा, ते मोठे झाले अजून मोठे होतात ना काटे.
हा.
हो.
आणि हे कशाचं आहे?
ते कढीपत्ता.
कढीपत्ता कढीपत्ता
हे कढीपत्त्याचं रोप आहे.
पत्ता कढीपत्ता.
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 हा.
या.
या.
बघ हे पिया, हे आहे ना, हे आळूच.
हा, आळूचे वडे.
आपण याच्या वड्या बनवतो ना.
हा, आळूच्या
आळूचे वडे.
हा, हे आळूच छोटे छोटे असतात, मोठे असतात.
वड्या.
हम्म.
हा.
हे एवढंच होतं, एवढं आहे काय,
हा.
हा, हे सदाफुली, सदाफुली.
खूप मोठे नाही होत. हे सदाफुली,
सदाफुली. हम्म.
हा.
ही पांढरी सदाफुली, गुलाबी सदाफुली पण असते, माहित आहे ना?
हम्म.
हो, माहिती आहे, माहिती आहे.
हा हा, माहित आहे.
हा.
बघितली, बघितली आम्ही.
हा, या.
आमच्या शाळेत भी तसे.
या, चला.
कल ते आंब्याचं झाड आहे ना?
अबा, हे आहे ना छोटं वालं, ते आंब्याचं झाड आहे.
ते ते आंब्याचं झाड.
आपण आंबा खातो ना, हा, ते असं मोठं होतं ते झाड.
हा.
आंबा आंबा.
हे छोटं रोप आहे त्याचं आंब्याचं.
हे वेल.
हे कशाचं आहे सांग, आठवतंय तुला?
नाही.
तू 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 खाते ना,
तुतू, तुतूचं झाड आहे.
खाते का नाही? तू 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 छोटे असतात ते, असे छोटे फळ येतात तुला, लाल काळे.
म्हणजे काय? हा.
हे तुतूच.
हा हा, खातो खातो ते खातोय.
हा हा, ते छान लागतात, गोड लागतात.
लाल काळे.
हो, टोमॅटो. टोमॅटो बघायचे ना तुला?
टमाटर, टमाटर.
हो, टोमॅटोचा टोमॅटोचा
टमाटर. आता तो हिरवा आहे, परत मोठा झाला
टमाटा माहित आहे ना?
रोप
लाल होतो.
टमाटा माहित आहे ना?
है ना.
हा.
ओके, हे ना त्याला कोरफड म्हणायचं, कोरफड,
कोरफड, ॲलोवेरा.
aloe vera, इंग्लिशमध्ये ॲलोवेरा म्हणतात.
Aloe vera म्हण. हा, हे आहे ना, हे खूप औषधी असतं. ह्याचा अर्क असतो ना आतला, हे हे जेली सारखं दिसतं ना, हे खूप औषधी असतं.
हा.
हे केसाला, तोंडाला लावलं किंवा खाल्लं तरी चालतंय.
पण ते कडू असतो.
हा, हे औषधी आहे, याचा औषधी गुणधर्म असतो.
पण होतं चांगलं औषधी.
चला आपण पुढे बघू.
हो, बघूया पुढे अजून किती पुढे आहेत बघूया.
हे हे कुठलं आहे? हे बुल ब- बबुल बबुल आहे.
बाबळे, हे बाबळीचं आहे, छोटं रोप आहे, बाबूळ.
काटे आहेत, बबुल आहे काल.
हम्म.
हे हिंदीत म्हणतात त्याला
ती वाला
कॅन्सर
बाभूळ.
ते
कॅन्सर.
बाभूळ झाड उभंच आहे.
चल पुढे.
ते
ओके, पिंपळाचं छोटं रोप आहे.
ते हो पिंपळ.
छान आहे.
हे छोटं रोप आहे पिंपळाचं.
हा.
हा.
हम्म. ओके, सीताफळीचं हे रोप आहे ना, हे सीताफळीचं रोप आहे,
सीताफळ.
पसरले.
सीताफळ.
सीताफळ. ओके, हे सदाफुली, सॉरी,
सदा सदाफुली.
सदाफुली सदा
हे तो
हे शोच आहे.
शोध आहे.
हा, ते आमच्या शाळेत लावलेत.
हे
ओके, कापूस. ओके, कापसाचं,
कापूस येतात त्याला.
कापसाचं झाड आहे हे.
कापूस येतात त्याला.
तिथे आ- आपल्या घराच्या बाजूला आहे ना.
कापसाचे छोटे छोटे ना बोंड येतात, ते ते खोलून ना त्यात कापूस असतो. नाही.
कापूस आपल्या घराच्या बाजूला आहे.
नाही.
ओके, तू तुच तू म्हणले होते ना मगाशी, तू तू कुठलं? ओके, तू तू आठवलं का?
तो तुत्तू. हे तुळस आहे का नाही?
ते तुळस.
हे तुळस, हे वांग्याचं आणि हे तुळस.
हे अलोवेरा.
या हे अबोलीच आहे, याला फुलं येतात अबोली कलरची.
हा हा
अबोली कलर म्हणजे हा कलर आहे हो कसा, हा कलर दिसतोय का साडीचा, तसल्या कलरची फुलं येतात छोटी छोटी छोटी.
लाल लाल.
हे अबोलीच झालं.
ही तुत्तू तुत्तू.
ती नीम आहे.
पॉज करा की.
पॉज करा पॉज. चला आता दुसरीकडे.
पॉज.
चला तुम्हाला
हे ही सीताफळ आहे.
सीताफळाचं झाड.
मग सीताफळ असतं.
हे फळ आपण खातो ते
अंकल ते कशाला झाड आहे? ते एक गुलमोहर आहे का?
नाही.
जास्वंदीचं, जास्वंदी मग बघितलं ना मग.
होय जी वेल नाही, वेल फुलं आहे का त्याला?
ओके, जास्वंदीचं झाड आहे. आणि हे निरगुडीचं असतं, हे आपण शेताच्या कडेला लावतो, रोडच्या कडेला पण लावतो.
हे पिंपळाचं, पिंपळाचं नाही, हे पिंपळाचा.
हो मिरच्या, मिरच्या बघ मिरच्या,
होय मिरची,
वाव, मिरची आली.
झूम करून दाखवतो. होय मिरची.
मिरचीचं रोप आहे.
हा हे पिंपळ
मिरचीचं रोप. वाव.
हो का,
आपण मगाशी लहान बघितलं, हे मोठं आहे पिंपळ.
हो, हे मोठं वाला पिंपळ.
ओके पिंपळाचं
हे काय?
ही तुत्तू, ही तुत्तू.
हे हे काय?
तू नाही, हे हे जास्वंद आहे, भोपळा.
हे काय?
भोपळा. हा आपण मगाशी बघत होतो ते.
हा भोपळा.
इथं पण भोपळा. ही चिंचेच, आपण चिंच
चला चिंच बघूया आपण आता.
हा चल बाबा खाली या.
चिंच रे
हे बघ हे झाड आहे ना, हे चिंचेचं झाड. हो काय चिंच दिसतंय?
खावा मला.
चिंचा चिंच.
हे चिंचाची पानं आंबट लागतात. हे खायचे का? आंबट लागतात.
आता मेहंदीचं झाड बघायचंय, मेहंदी.
हो मला माहित आहे.
चला या मेहंदीचं दाखवतो या.
मेहंदीचं झाड मला माहित आहे.
मेहंदी.
मेहंदी, मेहंदी लावतो ना आपण हाताला, त्याचं पण झाड असतं.
त्याचं झाड
चल.
हो बघ, हे मेहंदीचं
मेहंदी.
हा तिचा आपण कलर बनवूया का? आपण चित्रकलेत वापरूया.
कळलं?
हा.
हा, अजून ही पिंपळाचं अजून एक.
जाऊ दे आता, पॉज करा.
वा छान आहे.
हे औषधी असतं, आपण आजारी पडलं ना की ह्याचा काढा बनवून
त्याचा उपयोग हा औषध.
म्हणजे खोकला,
प्यायचा, कळलं?
हा
सर्दी
खोकला सर्दीवर आणि तापावरती.
खोकला सर्दी.
हे कडू करा.
हा
मगाशी आपण ती फुलांचं बघितलेलं.
हा त्यात त्यात पण होता तो कडू.
त्याच फक्त मोठं आहे झाड.
मगाशी आपण फुलांचं मगाशी आपण फुलांचं
चला
लहान पेरू आलाय, छोटे छोटे.
पेरू लहान पेरू आलाय छोटे छोटे.
झाडांची ओळख करून देताय का?
हो झाडांची ओळख.
हो छान आहे.
हे बोराचं झाड आहे,
बोर
आपण जे खातो ते मोठे झाले याला बोर येतात.
बोर माहित आहेत ना?
याला फुलं येते बोराची.
मला बोर खूप आवडतं.
ओके मोठं होतं परत खूप.
आवड.
हम्म
हो. आणि रात्रीचं काय होतं याला? बारा बारा. हे बघायचं, ह्याला अजून आलंच नाही.
झाड आहे. हा
आणि ही कशाच आहे? हे कशाच आहे? हे एवढं मोठं
तोच आहे का?
येते का नाही?
हे करंजाचं आहे,
हा कर्जाच आहे.
करंजाचं आहे ना?
हा, कर्जाच आहे. बघा ही कसलं आहे भारी.
नाही कुठलं?
दुसरंच काय तरी कर्जाचं नाही. हे येत नाही मग चला रिटर्न.
कॅन्सल.